सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. नाशिकच्या पाथर्डी येथे दोन अल्पवयीन मुलींवर तिच्या वडिलांच्या मित्रानंच अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी चव्वेचाळीस वर्षीय रमेश चव्हाण या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. घरी आलेल्या मित्रानंच विश्वासघात केल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. समोर आलेली अधिकची माहिती अशी की वडिलांच्या मित्राकडून दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. अत्याचाराचा प्रयत्न झालेल्या या मुलीच्या वडिलांचे तीन मित्र दारू पिण्यासाठी घरी आलेले होते. मध्यरात्रीपर्यंत दारू पिल्यानं मुलीचे वडील आणि इतर दोघे मित्र अतिमद्यप्राशन केल्यानं गाढ झोपी गेले. रमेश चव्हाण मात्र झोपला नव्हता, तो दारू पितच होता. दारू पिल्यानंतर त्याची नजर घरात झोपलेल्या दोन चिमुरड्यांवर गेली. सगळे गाढ झोपलेले पाहून घेत दारू पिण्यासाठी आलेल्या या मित्रानं सुरुवातीला दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या मुलीनं आरडाओरड करत पळ काढल्यानंतर या नराधमानं याच मुलीच्या सहा वर्ष लहान बहिणीवर देखील अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मुलींच्या गोंधळानंतर घरच्यांना जाग आली. घडलेल्या घटनेनंतर मुलीच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात चव्वेचाळीस वर्षीय रमेश चव्हाण विरोधात विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण शहरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
माझा मित्र आहे, दोन हजार सातपासनचा माझा मित्र आहे तो. आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना. आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं. दोन हजार सातपासनचा मित्र आहे माझ्यावाला आणि मी त्याला मी माझ्या घरी नेलं.
काय केलं नेमकं त्यांनी?
आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली. त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी, तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहान वर्षाची पोरगी, सहा वर्षाची.
किती वर्षाची आहे?
त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकले. मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले आणि त्यांनी मला सपोर्ट येत.
मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी बारा वाजता पण घरी गेले. बारा वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, पण हे घराच्या बाहेर गेले नाही. रमेश चव्हाण बोलला की मी जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल.
आणखी परत प्रीतम होता, राहुल होता, राहुल दराडे पण होता, प्रीतम दराडे पण होता. हे सगळे असताना यांनी खा जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं. माझ्या घरात सगळी उचकपाचक केली. माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता, त्याला सुधीत पण नव्हता तो. मी मी स्वयंपाकाचे कामं करते, मी कामावरती होते. मी बारा वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला, निघा, त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला. ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले. या प्रीत आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली का वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे आणलेलं आहे, ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ. मी काही बोलले नाही. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर, पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते. मी साडेचारला घरी आल्यानंतर त्याच्या आधी दहा मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीने मला सांगितलं का मम्मी असं असं झालं आपल्या श मला पण धरलं पण मी पळाले. मग आपली श्रावणी सापडली त्याला. मग श्रावणीवरती ये येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी मोठी दिदी माझी खाली आली, तिनं बघितलं तर हा वरती पडलेला, तिनं दंडुक्यानं त्याच्यावर वार पण केले, तेव्हा तो बाजूला झाला. अशी ही घटना घडलेली आहे. मी घरी नव्हते, माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.